तुमच्यासोबत देखील असं घडू नये, त्यामुळे आपल्याला आपल्या गाडीचं जॅक पॉईंट कुठे आहे हे माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता टाटाच्या बहुतेक साऱ्या गाड्यावरती तर मार्किंग असते की आपल्याला कुठे लावायचं. जसं की इथे पहा, ही इथे मार्किंग आहे की इथे तुम्हाला बघा, इथे जर आपण मी तुम्हाला दाखवलं तर इथे बघा हा जो पॉईंट आहे इथे, इथे तुम्हाला जो आहे तो जॅक लावायचा असतो. जी ती मधली फट असते जॅकची ती अशी इथे घुसवायची असते. म्हणजे जे इथे हा बघा हा मजबूत भाग आहे इकडे खूप जास्त, इथे लावून जो आहे तो जॅक उचलायचा आहे जर मागचा टायर जर पंक्चर असेल तर. आणि जर पुढचा टायर असेल तर बघा इथे कुठेतरी मार्किंग जी आहे ती असेल, ही पहा ही इथे मार्किंग आहे आणि त्याचं जे आहे ते जॅक पॉईंट हा बघा हा इथे आहे. याच्यामध्ये क्लिअरली आपल्याला समजतं की आपल्याला कुठे लावायचं, हे इथे जे आहे ते लावायचं आहे. आता तुमच्या मारुती सुझुकीच्या गाडीमध्ये देखील तसंच असेल, त्याचे देखील मी पॉईंट तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो की आपल्याला कुठे लावायचं आहे. तर गाडी जर आपण ओन करतोय तर ह्या बेसिक गोष्टी आपल्याला माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे. नाहीतर जर बॉडीवरती कुठेही लावाल, प्लॅस्टिक भागावरती, मेटलच्या भागावरती, तर गाडीची बॉडी जी आहे ती उखडून निघेल. कारण की त्या जॅकला जे आहे ती गाडीचा एक अर्धा भाग वजन जो आहे तो उचलायचा असतो. गाडी आपली 1000-2000 किलोची असते, जो की ही आपली आउटर बॉडी वजन घेऊ शकत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे आणि ज्याला नाही माहीत त्याच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, कारण की आपला टायर जो आहे तो कुठेही पंक्चर होऊ शकतो, तो काय सांगून होणार नाही आणि अशा वेळेला तो आपल्याला रिप्लेस करता येणं खूप जास्त गरजेचं आहे.